नमस्कार नमस्कार श्रोत्यांनो, आज आपल्याकडं सायटीका आजारातून परत एकदा जे मुक्त झालेले पेशंट आहेत ते आलेले आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांची पूर्ण प्रतिक्रिया, त्यांचा जो प्रवास होता, आजारातून कसे ते मुक्त झाले, काय काय झालं, आजार काय काय होता. तर चला तर मग नमस्कार सर. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव काय सर्वप्रथम?
माझं नाव उर्मिला गोरक्षनाथ कोराळे. आम्ही शिंगवे येथून आलेलो आहे.
हो, शिंगवे आपलं नगर जिल्ह्यात.
हां, नगर जिल्हा.
शिंगवे.
हां.
आणि ताई, काय काय त्रास होत होता आपल्याला?
मला म्हणजे सुरुवातीला टिचं भरल्यासारखं झालं आणि त्यानंतर मग मी म्हणजे घरगुती उपचार कोणी शिरा चोळणे असं केलं, पण नंतर मग त्रास भरपूर वाढला. त्यामुळं मग मी डॉक्टरांकडे गेले. आधी सवांबरीत गेले, त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलं, पण ते काय म्हणजे तात्पुरतं फरक वाटला. नंतर मग राहुरीला 2-3 डॉक्टरांकडे गेले. मग डॉक्टरांनी आम्हाला MRI करायला लावलं. MRI केल्यानंतर परत त्या डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही वजन घ्या. आणि वजन घ्या असं सांगितल्यानंतर मग म्हटलं बघू आपण नाही का काही फरक पडला. परत दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांनी पण मग ते शॉक वगैरे दिले, इंजेक्शन 5 दिवसाचा कोर्स केला. त्यांच्या गोळ्या आम्ही असं 2-3 महिने भरपूर म्हणजे हे केलं. त्याच्यानंतर परत म्हटलं फरक नाही वाटला तर नगरला गेलो आम्ही. नगरच्या डॉक्टरांकडं पण औषधं वगैरे घेतली, ते महिनाभर औषधं खाल्ली, पण तरी पण मग ते औषधं बंद झाल्यानंतर परत जो त्रास आहे तो चालूच. झोपता येत नव्हता आणि बसून पण चैन नाही, चालायला पण त्रास व्हायचा, म्हणजे असं हेच नाही, बेचैन व्हायचं एकदम असं नाही का, त्रास भरपूर व्हायचा. मणक्यापासून म्हणजे पूर्ण पायाच्या गोट्यापर्यंत शिर जाम झाली होती अशी. मग नंतर मग असं 2-3 जणांनी सांगितलं म्हणजे नाही का तुम्ही हे करा, नॅचरोपॅथीचं बघा म्हणून नाही का. तर मग एक जण भेटायला, आज भेटायला पण पाहुणे आले ना, तर त्यांनी पण सांगितले. एक नाशिकचे होते, तर ते म्हणे तुमच्या इथं राहुरीत असे असे डॉक्टर आहेत नाही का. म्हटलं आम्हाला पण समजलं ते, पण मग बघू बुवा नाही का. त्यांनी सांगितलं लांबून नाही का, त्यांना पण हाच सायटिकाचा प्रॉब्लेम आहे. तर ते म्हणे तुमच्या इथं डॉक्टर आहेत असे असे, बघा तुम्ही चौकशी करून. संगमनेरचे पण आमचे मामा आहेत, त्यांनी पण सांगितलं. त्याच्यामुळं मग आम्ही निर्णय घेतला म्हणजे नाही का इथे येण्याचा. त्याच्यामुळं मग इथं आलो आम्ही.
आणि मग इथं आल्यानंतर आपण काय काय उपचार केले सहसा तुमच्याकडे?
इथं आल्यानंतर ज्यावेळेस मी पहिल्यांदा आले तर त्यांनी ह्याला ट्रीटमेंट आपली थेरपीला पाठवलं. थेरपीला पाठवल्यानंतर मग ती थेरपी घेतल्यानंतर मला पहिल्यांदाच इतकं म्हणजे गाडीवर बसल्यावर जो त्रास व्हायचा ना, पायात चमक निघायला लागायची, पहिल्याच थेरपीत मला फरक पडला. म्हणजे मी त्यावेळी तिथंच ज्या म्हणजे एकदम असं मुक्त झाल्यासारखं वाटलं मला, फ्री झाल्यासारखं असं वाटलं, विश्वास इथं क्लिअर होऊ शकतो. आणि मग त्या औषधाने आणि त्यांनी फरक पडला. तुम्ही सांगितलं ते सगळे मी हे केलं, पथ्य पाळले सगळ्यात बेस्ट म्हणजे सगळ्यात आधी काटेकोरपणे, आणि औषधं पण क्लिअर घेतले आणि व्यायाम तो पण केला मी क्लिअर. मला 3 महिन्यात फरकच पडून गेला लगेच. फरक पडला म्हणजे मी सगळं काम करू शकते, काहीच म्हणजे मला असं हे नाही, घरकाम सगळं आणि सांगितलं तेवढं फक्त पाळायचं, जास्त वजन नाही उचलायचं आणि वाकून जास्त एवढंच बस.
सर्व? हो हो हो. आणि मग आनंदी आहात का नाही?
हां, एकदम मला मुक्त वाटलं ना, फ्रेश म्हणजे एकदम मोकळं वाटलं.
हो हो. <laughs> सरांची
हां.
थोडक्यात अचूक निदान झालं.
अभिप्राय.
अचूक निदान.
आणि इतर ठिकाणी कसं होतं, इतर ठिकाणी बराचसा कालावधी पण गेला आणि ट्रीटमेंटची जी पद्धत होती त्याचे साईड इफेक्ट पण थोडे जाणवले होते. तिला सूज यायची अंगावरती आणि चिडचिड व्हायची त्याची.
हां.
तर इथं आल्यानंतर ही जी थेरपी आणि सरांचं जे मार्गदर्शन भेटलं तर ते योग्यच भेटलं. ॲक्च्युली हे आमच्या गावापासून भरपूर जवळ आहे, पण आपण काय म्हणतो का तिथे यायला सुद्धा वेळ लागला.
वेळ लागला.
बाहेरच्या लोकांकडून ज्यावेळेस आपण फीडबॅक ऐकतो आणि त्याच्यामुळं मग जवळचे काही चौकशी करत नाही नेमकं नेमकं काय इथं कोणती इलाजाची पद्धत, कोणती निदान कोणत्या पद्धतीने होत आहे.
बरोबर बरोबर
थोडक्यात इतर ठिकाणी जाऊन जो त्रास झाला तर तो त्याच्यामध्ये वेळ पण जातो आणि पेशंटला पण त्रास होतो.
बरोबर बरोबर.
इथं कसं आहे की ही थेरपी आणि निसर्गोपचार म्हणजे ॲक्च्युली काय आहे की याच्यामध्ये साईड इफेक्ट पण नाहीत काही, साईड इफेक्ट नाही, अचूक निदान आहे आणि एक योग्य निदान पद्धती आहे.
साईड इफेक्टच नाहीत काही, हे महत्वाचं आहे.
तर थोडक्यात डॉक्टरांचे याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बरोबर.
हं.
धन्यवाद, धन्यवाद सर. आणि मग ह्या उपचाराने आनंदी तर आहातच.
हो,
हो.
हो हो.
त्रासातून मुक्ती झाली.
हो हो. तर नक्कीच आपल्यालाही सायटीका जर का त्रास देत असेल तर एक वेळेस आपला निसर्गोपचार घेऊन पहा, तुम्हाला समाधान हे नक्कीच मिळेल.
हां.
धन्यवाद.